हैदराबादमध्ये एका विवाह समारंभात अशी घटना घडली की ते ऐकून मन थक्क होईल. विवाहाचे वातावरण, कुटुंबीय, नातेवाईक, पाहुणे आदींचे गोड हसणे, खिदळणे, नाचगाणे आणि लग्नाच्या आनंदाचे वातावरण असताना दोन बुरखाधारी महिलांनी पाहुण्यांच्या पर्स आणि हँडबॅगची चोरी केली. ही चोरी सीसीटीव्ही कॅमेऱ्यात दिसली आणि आता हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. लोकांनी लग्नात जिथे फक्त आनंद साजरा करावा असा विचार केला होता, तिथे चोरी झाल्याने सगळ्यांनाच धक्का बसला. हा व्हिडिओ एका लग्नातील फंक्शन हॉलमधला आहे. या फुटेजमध्ये दोन बुरखाधारी महिला पाहुण्यांमध्ये फिरताना दिसत आहेत. त्या कुणाचंही लक्ष नसताना पर्स उचलत आहेत आणि कुणीही त्यांना तसे करण्यापासून थांबवताना दिसत नाही. काही सेकंदांत त्या अनेक पर्स आणि हँडबॅगची चोरी करून तिथून निघून जातात. पाहुण्यांना सुरुवातीला चोरी झाल्याचे काही कळले नाही, पण नंतर अनेकांच्या पर्स आणि मोबाईल गायब झाले असल्याचे लक्षात आले. व्हिडिओमध्ये दोन्ही महिलांचे चालणे, पाहुण्यांमध्ये मिसळणे आणि पर्स उचलणे खूप स्पष्टपणे दिसते आहे. त्या एकदम सावध होऊन कोणालाच जराही संशय येऊ न लागू देता पर्स आणि मोबाईलची यशस्वीपणे चोरी करताना दिसतात. उनकी ही चलाखी पाहुण्यांच्या लक्षात न आल्यामुळे त्या अगदी सहजपणे हॉलमध्ये फिरून चोरी करू शकल्या. सीसीटीव्ही फुटेजमध्ये त्यांच्या हालचाली इतक्या स्पष्ट दिसतात की फंक्शन हॉल व्यवस्थापनाने लगेच त्या चोर महिलांना शोधण्याच्या दृष्टीने कार्यवाही करण्याचा निर्णय घेतला. सोशल मीडियावर हा व्हिडिओ शेअर होताच लोकांनी आपला संताप व्यक्त केला. काहींनी म्हटले, लग्नात असा धोका कधीच अपेक्षित नव्हता. हॉल व्यवस्थापनाकडे सुरक्षा कशी आहे ते पाहायला हवे. काहींनी म्हटले, पाहुण्यांनी आपली गोष्ट सांभाळावी, पण हॉलमध्ये सीसीटीव्ही असणे आवश्यक आहे. इतर काहींनी हसत हसत म्हटले, बुरखा घालून चोरायला येणे ही तर हॉलिवूडच्या सीनसारखी घटना आहे. या घटनेमुळे लोकांमध्ये समारंभात सुरक्षा वाढविण्याबाबत चर्चा सुरू झाली आहे. पोलीस ठाण्यामध्ये तक्रार नोंदवून या चोरीच्या प्रकरणाची चौकशी सुरू केली आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले की चोरी केलेला मोबाईल शोधण्यासाठी तांत्रिक उपाय केले जात.